Mahayuti सरकार, अंतर्गत वाद आणि श्रेयवादाची लढाई हे सगळं सुरू असतानाच आता सेना भाजपात बैठकांवरून लढाई पाहायला मिळतेय. त्यातच आता महायुतीमधील शिंदे सेनेचे मंत्री sanjay shirsat आणि भाजपच्या राज्यमंत्री Madhuri Misal यांच्यात मानापमान नाट्य रंगल्याचं पाहायला मिळालं. शिंदे सेनेचे आणि सामाजिक न्याय खात्याचे कॅबिनेट मंत्री sanjay shirsat आणि भाजपच्या राज्यमंत्री Madhuri Misal यांच्यात हे मानापमान नाट्य रंगलं. Madhuri Misal यांनी विभागीय बैठक घेतली आणि त्यामुळं नाराज मंत्री sanjay shirsat यांनी थेट उघडपणे नाराजीचं पत्र Madhuri Misal यांना पाठवून दिलं. यापुढं माझ्या अध्यक्षतेखाली बैठक घ्या असं त्यांना बजावलं. त्यामुळं बैठक घेण्याचा मलाही अधिकार आहे असं उत्तर Madhuri Misal यांनी शिरसाट यांना दिलं. या नाराजी नाट्यावर राज्यमंत्री Madhuri Misal म्हणाल्या की मला 2 दिवसापूर्वी हे पत्र मिळालं. हे पत्र वाचून मलाही आश्चर्य वाटलं. माझ्याकडं जितकी खाती आहेत त्याच्या बैठका सुरू आहेत. मी प्रशासनासोबत खात्याची बैठक घेणं हा माझा अधिकार आहे. मंत्र्यांच्या अधिकारात मी कोणतीही ढवळाढवळ केलेली नाही. कोणत्याही बैठकीत मी निर्णय दिले नाहीत. त्यामुळं मी मंत्र्यांच्या अधिकाराचे कुठेही उल्लंघन केलंय असं मला वाटत नाही. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आम्हाला विभागवार आढावा घेण्याचे निर्देश राज्यमंत्र्यांना दिले होते आणि त्यानुसारच खात्यांच्या बैठका सुरू आहेत. sanjay shirsat म्हणाले की माझा उद्देश स्पष्ट होता. राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री अशा पायऱ्यांवरून निर्णय प्रक्रिया व्हावी. त्यांनी त्यांचं मत मांडलंय. निश्चित मुख्यमंत्री कार्यालयाला प्रत्येक गोष्ट विचारली पाहिजे. त्यांनी विचारलं असेल तर त्यात माझी काही हरकत नाही. सारखं सारखं पत्रव्यवहार करणं माझ्या स्वभावात नाही. मला ज्या काही सूचना करायच्या होत्या त्या मी केल्यात. मी काय उत्तर द्यायचे ते दिले आणि त्यामुळं कोणता तरी वाद निर्माण झालाय असं समजण्याचं काही कारण नाही. Madhuri Misal प्रतिक्रिया देताना म्हणालेल्या, माझ्याकडून काही चूक होत असेल तर त्याबाबत मुख्यमंत्री कार्यालयालाही मी पत्र पाठवलंय. या प्रकाराबाबत मला जो काही निर्देश द्यायचा असेल तो मुख्यमंत्री देतील आणि त्याप्रमाणे मी त्यांच्या आदेशाचं पालन करेन. शिरसाट यांनी दिलेल्या पत्राला मी उत्तर दिलंय. खात्याची बैठक घेणं हा माझाही अधिकार आहे. खात्याच्या कारभारात माझ्याही काही सूचना असू शकतात आणि त्याप्रमाणे मी बैठका घेते. मी शिरसाट यांच्या अधिकाराचं उल्लंघन केलेलं नाही. माझे कुणाशीही वैयक्तिक बोलणं झालेलं नाही. शिरसाट यांचं पत्र मिळाल्यानंतर मी माझा खुलासा पाठवला असंही राज्यमंत्री Madhuri Misal यांनी म्हटलंय. दरम्यान sanjay shirsat हे नाराज का झाले तर सामाजिक न्याय विभागाच्या कामकाजाबाबत राज्यमंत्री Madhuri Misal यांनी परस्पर बैठका घेतल्यानं sanjay shirsat यांनी नाराज होत Madhuri Misal यांना खरमरीत पत्र लिहिलं. त्यात यापुढं विभागीय बैठक घ्यायची झाल्यास माझ्या अध्यक्षतेखाली घ्यावी असं त्यांनी म्हटलं. मला वाटप करण्यात आलेल्या विषयाची बैठक लावून आपण अधिकाऱ्यांना निर्देश देत आहात. बैठक घेण्यापूर्वी माझी पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे. माझ्याकडील विषयासंदर्भात बैठक घ्यायची असल्यास माझ्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करणं संयुक्तिक असेल असं शिरसाटांचं म्हणणं होतं. त्यामुळं सेना भाजपात रंगलेलं हे मानापमान नाट्य किती ताणलं जातं हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, lokmat.com.